मला असं खूप असं अश्रू यायलेत की जास्त बाळासाठी खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, उस्मानाबाद, नांदेड अशा ठिकाणी. लग्नाला नऊ वर्ष संपले होते. मी सौ मीनाताई प्रल्हाद ऐनवड, मी इथं जालन्यामध्येच राहते आणि मी असं बाळासाठी खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, उस्मानाबाद, नांदेड अशा ठिकाणी, पण कुठं पण असा गुन्हा नाही आला तेवढा म जेवढा पाहिजे तेवढा. मग नंतर यांच्या मित्रांनी आम्हाला इथला मातोश्रीचा हॉ हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला आणि सरांनी मला पहिल्याच प्रयत्नामध्ये सक्सेस झालं माझं आणि हे माझं बाळ आणि मी. लग्नाला नऊ वर्ष संपले होते. नऊ वर्षांनी सरांनी पी सी ओ डीचा प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व केला. त्याच्यामुळे मला असं खूप असं अश्रू यायलेत की जास्तीच असं बोलणं पण होत नाही. आणि thank you so much sir आणि मॅडम, तुमच्यामुळे मला हे हा क्षण पाहायला भेटला.
अनुभव होता.
तुमच्यामुळे मी आई आणि वडील म्हणजे आई आणि पप्पा असे बनू शकलो.
बऱ्याच प्रयत्नानंतर आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट घेऊन थकल्यानंतर एक लास्टचं आशेचे किरण म्हणून एक सरांकडं आलो होतो आणि त्या आम्ही जे विश्वास टाकला होता त्या विश्वासाला आज कुठंतरी फळ मिळालेलं आहे आणि इत आमचं बेबी आणि आई सुखरूप आज आहेत आणि एवढं चांगलं ट्रीटमेंट आणि एवढं चांगलं काउन्सिलिंग करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि आनंद आहे मला की मी बाप झालो आहे. आणि डॉक्टर सरांचे आणि मॅडमचे बी खूप अभिनंदन की त्यांनी खूप एफर्ट आणि मेहनत घेतली म्हणून आम्ही हे करू शकलो.